पनवेलमध्ये बारावीच्या उत्तरपत्रिका रस्त्यावर, शिक्षण विभागाचा गलथान कारभार चव्हाट्यावर. राज्यात शिक्षण विभाग विद्यार्थ्यांच्या भवितव्याबाबत किती निष्काळजी आहे याची प्रचिती पनवेलमध्ये पाहायला मिळाली. बारावी बोर्डाच्या परीक्षा झाल्यानंतर तपासणीसाठी नेल्या जाणाऱ्या उत्तरपत्रिका चक्क रस्त्यावर सापडल्याने शिक्षण विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ही घटना गुरुवारी सकाळी घडली. मनसेच्या जिल्हा सचिव स्नेहल बागल यांना कामोठे बसस्थानकाच्या मागे एक पिशवी सापडली, ज्यामध्ये 28 फेब्रुवारी 2025 या तारखेच्या बारकोड असलेल्या बारावीच्या उत्तरपत्रिका आढळल्या.
या ठिकाणी मी एका माझ्या वैयक्तिक कामासाठी निघालेले होते आणि एक्झॅक्टली कामोठ्याचा जो स्टॉप आहे त्या स्टॉपच्या पाठीमागच्या साईडला मला काहीतरी एका पिशवीमध्ये बारकोड टाईपचे काही पेपर्स मला जाणवले. परंतु मी जवळ जाऊन त्याची पाहणी केली असता तर तिथे ते बारावीचे आपले 28 तारखेचे पेपर आढळले. आढळले असता ते मी पिशवी ओपन करून पाहिले त्यातले काही, तर त्याच्यामध्ये साधारण मला 21 19 पेपर सापडले. ते मी पाहिले असता तर त्याच्यामध्ये बारकोड होते, काही पेपर फाडले गेलेल्या अवस्थेत होते. तर आजूबाजूच्या परिसरामध्ये तिथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं. त्या कन्स्ट्रक्शनचं काम चालू असताना मी आजूबाजूच्या परिसरामध्ये फिरून पाहिलं असता तर तिथेही काही ठराविक पेपर आपल्याला निदर्शनास आले. आणि हे पेपर आपण जेव्हा माहिती घेतली तेव्हा आता झालेल्या 28 तारखेचे बीकेचे पेपर आहेत हे आपल्याला निदर्शनास आढळून आले.
सर्व उत्तरपत्रिका कामोठे पोलीस ठाण्यात जमा करण्यात आल्या. त्यानंतर शिक्षण विभागाचे अधिकारी प्रतिसाद देऊ लागले. या प्रकारामुळे विद्यार्थ्यांच्या भवितव्याबाबत शिक्षण विभाग किती बेफिकीर आहे हे स्पष्ट झाले आहे. आता या उत्तरपत्रिका रस्त्यावर कशा आल्या, त्याला जबाबदार कोण, चौकशी होणार का, दोषींवर कारवाई होणार का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.